नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सरकारचे शिक्षणाकडे लक्ष नाही असं वारंवार बोलल्या जाते. जिल्ह्यातील तालुक्यातील शिक्षण अधिकारी शाळेला भेटी देत नाही, त्यामुळे शिक्षकसुद्धा मुलांकडे लक्ष देत नाही असाही आरोप शिक्षण खात्यात नेहमी होतो. मात्र याही पलीकडे जाऊन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नागपूर जिल्ह्याचा दौरा करीत शाळेला भेटी देऊन विद्यार्थ्यांचा अभ्यास घेतला. त्यांच्या अभ्यासात विद्यार्थी पासही झाले. शिक्षण विभागात एक आदर्श घडविला. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी कळमेश्वर येथे नगर परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळेला भेटी देऊन पाहणी केली. पाचव्या वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत पुस्तक वाचन घेतले. तसेच कळमेश्वर तालुक्यातील उबाडी गावातील शाळेला भेट देऊन पाहणी केली. कशिश ठाकूर या तिसरीतील विद्यार्थिनीने त्यांना कविता सुद्धा गाऊन दाखविली. शिक्षण मंत्री यांची ही महत्त्वाची भेट विद्यार्थ्यांना वरदान ठरली. शिक्षण मंत्री पहिल्यांदा शाळेत भेट देतात, विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, ही मोठी बाब आहे. गावागावात घरोघरी शिक्षणाची गंगा वाहिली पाहिजे, गरिबातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले पाहिजे, याचाच प्रयत्न शिक्षण मंत्री दादाजी भुसे करताना दिसत आहे. khabar janta tak, bureau report, Nagpur.
कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम तडम तडतड तडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग आनंदाचे तरंग. पाऊस दारामध्येच्या वारात पान पान सडसडून पान पान सडसडून. धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जोडून.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.